मागच्या वर्षी तुकाराम भाऊची तब्येत खराब होती.
प्राध्यापक तुकाराम बिडकर यांच्या जयंतीनिमित्त सेंटर प्लाझा हॉटेल येथे तुकाराम बिडकर फाउंडेशनचे कार्याध्यक्ष अनिल मालगे यांनी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले.
भाऊंना पण सलाईनचा हात घेऊन कार्यक्रमाला आजपर्यंत कधीच सोडला नाही. माझ्या चोवीस वर्ष झाले पोळ्याचा कार्यक्रम, भाऊ कार्यक्रम येतात. पोळ्याचा कार्यक्रम चोवीस वर्ष झाले कंटिन्यू भाऊंनी कधीच टाळला नाही.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार दाडू गुरुजी, प्रमुख अतिथी म्हणून खासदार अनुप धोत्रे, माजी आमदार हरिदास भदे, सत्यपाल महाराज, संदीपान महाराज, प्रशांत देशमुख, शत्रुघ्न बिरकड, प्रकाश बिरकड, राधा बिरकड, किरण बिरकड, विद्या बिरकड प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते.
यावर्षी संजू भाऊ आपल्याला भाऊ त्यांच्याशी बोलले, परंतु त्यांनी अं, त्यांच्या गावात कार्यक्रमासाठी वेळ दिला होता, त्यामुळे ते अनुपदादा यावेळी येऊ शकले नाही पोळ्यामध्ये. धन्यवाद.
प्राध्यापक तुकाराम बिरकड यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातील पत्रकार, प्रेस फोटोग्राफर यांना पाहुण्यांच्या शुभ हस्ते सुरक्षेचा संदेश देत हेल्मेट वितरित करण्यात आले. कार्यक्रमात जिल्ह्यातील मोठ्या संख्येने जय बजरंग परिवारातील सदस्य उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.